मित्रांनो, आज नक्कीच एक चांगली प्रेक्षणीय अशी बिनजोड झाली. नक्कीच मैत्रीपूर्वक शर्यत होती आणि बघितलं असेल आज का प्रेक्षकांचा क्रेज, म्हणजे मथुरची शर्यत असली ना, कोणताही मैदान असो, प्रेक्षकांचा जल्लोष आणि त्याच्यानंतर तो मथुर गुलाल घेतो. त्या गुलालानंतर जी उत्सुकता असते प्रत्येकाला का शुभम दादाची किंवा राहुल दादाची मुलाखत बाईट येईल आणि त्याच्यामध्ये एक त्यांचं समाधान असतं. तर आज दादासोबत आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा काय म्हणणार आजचा गुलाल एक काय बोलतात आपण आपल्या काळजाला लागणार गुलाल होता, कारण का एक प्रेक्षणीय लढत झाली. लढत नक्कीच मैत्रीपूर्वक होती, परंतु मथुरवर जेव्हा जेव्हा वाटतं का मथुर आपला कमी झाले तेव्हा तेव्हा आपल्याला मथुर करून दाखवतं, असं प्रत्येक मैदानामध्ये दाखवले आपल्याला.
कमी तर काय तो अजूनपर्यंत कधी झालाच नाही, कारण की त्याचा अंदाज अजूनपर्यंत त्यांनी कोणाला लागून दिलाच नाही. कारण की विषय असा आहे, मथुर गाडी आता जेव्हा जेव्हा म्हणजे गाडीवर पलवतो तेव्हा गाडी नसल्यानंतर थोडा कमी पलतो, त्याच्यामुळं काही जणांना असं वाटतं का मथुर कमी पलतोय. पण आज त्याने दाखवून दिलं गाडी किती मागे होती आणि पुढच्या रानात त्यांनी तेवढी गाडी कव्हर करून अर्धा अर्धा छकड्याच्या अंतरात ती गाडी मारली. त्याच्यामुळे त्याचा अंदाज आजपर्यंत कोणाला लागलाच नाही.
कारण का आपण बघतो ना, सुट्टीपासून मथुरची जवळपास दीड चक्रा ते दोन चकड्याच्या आसपास गाडी मागं होती, परंतु सुतावर असा वाढला का म्हणजे काय ते दादा मथुरमध्ये आपण आजपर्यंत अनुभवलं, काय अनुभवलं असं आहे का जेव्हा सूत दिसतं ना, धागा दिसला ना, काहीतरी असतं पण गुलाल घ्यायलाच लागतं.
मथुर म्हणजे काय आहे, त्याच्या साईडला जशी गाडी पळेल तसा तो पळतोय हल्ली आणि गाडीवर असल्यानंतर तो गाडी पास होऊन देतच नाही लवकर. त्याच्यानुसार तो आता पळतोय आणि आज सहा सहा वर्ष झालं आज बिनजोडमध्ये पळतोय, घाटावर पळतोय. आणि खूप सारे असं म्हणजे मैदानामध्ये त्याने करून दाखवलंय का त्याच्यावरती जेव्हा प्रश्नचिन्ह उभे राहिल्यात त्या त्यावेळी त्याने आज करून दाखवलं का मथुर मथुर आहे. त्याच्यामुळे आणि आज आम्हाला पण माहिती होतं का आज पण तो काहीतरी घडवून दाखवणार, कारण की उसटण्याचं मैदान आणि आमचं घरचं मैदान होतं. आणि आम्हाला कॉन्फिडन्स होता की आज आम्ही गाडी मारणार.
100% गुलाल भेटणार. आणि जो मथुर म्हणजे आपली कोणती इच्छा ठेवली नाही का आजपर्यंत मथुरनी जी पूर्ण करायची, प्रत्येक मैदानामध्ये जाईल त्या मैदानामध्ये गुलाल. परंतु आता आपण बघतो का मथुरचा पण वय होत चाललंय, कुठेतरी वयानुसार मथुरला पण दुखापत होते किंवा कुठेतरी म्हणजे वर खाली होतं, तर कधीतरी आपल्याला पराभव देखील सहन करावा लागते. काय म्हणणार त्यावेळी, काय आपल्या मनामध्ये असतं?
काहीच नसते मनामध्ये. आम्ही जे हार झाली तरी बैल भरतो आणि घरी येऊन बघतो काय कशामुळे हार झाली, कोणती चुकी झाली आज आपल्याकडून, का आज हार झाली, का मथुर कमी पळाला, का दुसरा आपण जो बैल आहे पहिल्याला तो कमी पळाला. प्रत्येक गोष्ट बघूनच बघतो आणि पुढच्या वेळी मैदानावर उतरलं नाही ती ज्या या मैदानात चुकी झाली ती पुढच्या मैदानात होणार नाही याचाच प्रयत्न करत असतो आणि गुलाल घेण्याचा प्रयत्न करत असतो.
दादा आपण बघतो का मथुर आहे ना, जेव्हा जेव्हा आपण मैदानामध्ये मथुर जातो तेव्हा तेव्हा बघतो का पहिला फेरा पडतो, परंतु फेऱ्याला मथुर आहे ना 100% कमीच असं दिसतो.
फेऱ्याला काय त्याचा अंदाज <laughs> लागत नाही, पण शर्यतीला तो त्याचा धमाका दाखवतो. प्रत्येक आता भरपूर फेरे मारतो आम्ही मैदानामध्ये, पण फेऱ्याला थोडाफार कमीच पळत असतो मथुर, पण शर्यतीला त्याचा तो रंगरूप दाखवत असतो.
तर आज जसं तो सर्जासोबत फेरा टाकला, आज त्यांची देखील मुलाखत घेतली, ते देखील म्हटलं का मथुरसोबत फेरा झाला, आमचं स्वप्न पूर्ण झालं.
हो, 100% ते पण तो पण सर्जा पण आपल्या दावणीचा आणि आपल्या घरातलाच बैल होता. अभिदादा आमच्या सोबतच असतोय कंटिन्यू. त्याच्यामुळे दादाचा कॉल आला होता का आपण फेरा काढूया. त्यांनी फक्त फेऱ्यासाठी तेवढ्या लांबून बैल इकडे आणला होता आणि चांगला असा फेरा पडला मथुरचा आणि सर्जाचा. आणि तर त्याच्यानंतर म्हणजे फेऱ्याला थोडा कमी पळाला होता, पण काय तेवढं चालतं तो, कारण गाडी नसल्यानंतर तेवढा कमी पळतोच. पण शर्यतीला जेव्हा गाडी पुढे पळत होती तेव्हा मथुर काय मथुरने दाखवून दिलं.
नक्कीच दादा, आपण बघतो ना मुंबईमध्ये ना जेव्हा जेव्हा मथुरची शर्यत होतं प्रत्येक वेळी आहे ना नंदी म्हणजे असा प्रत्येक वेळी प्रेक्षकांना आतुरता असते का कोणता नंदी असेल कोणता, कारण का मथुरवर सर्वांचं लक्ष असतं आणि नियोजन करतं, कारण का आपल्याला मथुरची शर्यत करायची म्हणजे नियोजन चांगलंच लागतं. कसं काय नियोजनाचं आपण हे करतो सर्व?
नियोजन काय आम्ही सर्व गोष्टी बघूनच नियोजन करत असतो आणि मथुर आणि सुंदर ही गाडी चांगली पळते. यात येत्या पुढच्या मैदानामध्ये पण आम्हाला हीच म्हणजे प्रेक्षकांना हीच गाडी पळताना दिसेल, मथुर आणि सुंदर. आणि चांगल्या प्रकारे अजून कोणाची इच्छा असेल त्यांच्याशी बिनजोड खेळण्याची तर.
नक्कीच आपले दादा आता मुंबईचा आता चालू झाले खेळ आणि आपलं मुंबईचं तर जसं बघतो आपण का जरी शर्यत झाली तरी आज विरोधात असू कधीतरी पैरात देखील बघायला भेटतात ते क्षेत्र.
हो, 100%, कारण की आजचे पण जे दोन्ही नंदी होते, किस्मतमध्ये पण मथुर पळाला होता आणि सैराटमध्ये पण मथुर पळाला होता. पण आम्हाला सैराटचं म्हणजे तुमच्या आता मी सूरजच्या माध्यमातून पण सांगितलं का आम्हाला थोडा पण अंदाज नव्हता का सैराट आज आमच्या अपोजिटला पळेल, पण त्यांनी दिलं, त्यांची इच्छा होती. आणि किस्मत सोबत तर आम्ही पण गाडी खेळणारच होतो, कारण की आमचं दादाचं आमचं बोलणं झालं होतं, कारण त्यांनी आम्हाला पहिल्यासाठी ज्यांनी नाकारलं होतं त्यांच्याशी आम्ही 100% गाडी कोणत्या ना कोणत्या मैदानामध्ये खेळणारच होतो. पण योगायोग असा जुळून आला की आमच्या घरच्याच मैदानामध्ये आमची शर्यत झाली आणि मथुरनी विजय प्राप्त केला. म्हणजे भरपूर आज आनंद, आज आमचा वेगळाच आनंद आहे.
कुठेतरी दादा आपल्या जो गुलालाचा मान दिले ना आजचा, तो नक्कीच जसं कपालाला लावले ना तसं तसा ठेवले, तो एक वेगळा आनंद दिले तो.
कारण की आज म्हणजे आमची इच्छा होतीच का शर्यत आमचं काय सैराटचं आमचे चांगले संबंध आहेत, नितेशदा असेल, सुनीलदा असेल आणि म्हणजे जितेश कालंजानी करारामध्ये मागच्या वर्षी घेतला त्याच्यासोबत बी चांगले संबंध. गेल्या वर्षी काय आमची शर्यत झाली नव्हती आणि या वर्षी पण असं वाटलं नव्हतं का ही शर्यत आमची म्हणजे होईल, पण झाली काही कारणास्तव.
पण गाडी चांगली अशी पळाली मथुर आणि सुंदर आणि चांगला असा गुलाल घेतला आणि आज आम्ही खूप खुश आहे.
नक्की.
दादांचा फोन आला होता.
दादांचा कॉल झाला का? दादांचा काय विषय झाले?
शंभर टक्के दादांचा कॉल आला होता. दादा पण बोलले आज खूप फुल खुश आहे आणि आनंद म्हणजे खूप सारा आनंद झाला.
आनंद आला.
सर्व पोरांनी जल्लोष केला, कारण की जल्लोष आम्ही नाही करत, पण आज सर्व पोरांनी जल्लोष केला, कारण की विषयच असा होता, त्याच्यामुळे पोरांनी जल्लोष केला.
दादा, आज बघतो आपण का मथुर मुंबईमध्ये जेवढा चर्चेत आहे तेवढ्या त्याच्यापेक्षा जास्त घाटावरती देखील चर्चेत आहे. आज कुठेतरी मुंबई आणि घाटावरती एक जोडी असते का मथुर महबूब ही म्हणजे सर्वत्र पसरलेली जोडी आहे. तुम्ही काना दादा पण बोललेलो होतं आधीच्या बाईटमध्ये का बोलतो कधीतरी दिसेल फेऱ्याला ना तर शर्यतीला कधी म्हणजे तिचा नियोजन योग कधी कधी जुळून येईल?
येईल येईल योग लवकरच जुळून येईल. मथुर महबूब म्हणजे आमचा काळजाचा ठोका आहे, कारण की या जोडीने सर्वांना वेड लावलं होतं आणि ही जोडी सुद्धा पळताना दिसेल, कारण की आमची पण इच्छा आहे, कारण की दोन्ही कोहिनूर जोडे लवकरच एकाच जोट्यामध्ये पळताना दिसतील. आणि महबूब सुद्धा मुंबईचा किंगच आहे, कारण की भरपूर वर्ष झाले आज पळतोय आणि तोही एक नंबरमध्येच पळतोय. त्याच्यामुळे ही गाडी आमची मथुर महबूब 100% पळताना दिसणार कोणत्या तरी मैदानामध्ये.
दादा, बरेच वेळा प्रश्नचिन्ह निर्माण व्हायचे का मथुर कमी झाला का नक्कीच बरेचसे नंदी झाले परंतु नंदी लागत नाही. आज सर्जाला बघितलं, काय वाटतं?
काय काय विषय बाकीचा काय विषय कमी काय विषय आहे ते आमचं आम्हाला माहिती आहे, काय गोष्टी आहेत. आणि सर्जा पण आमचा आता चांगला फॉर्ममध्ये आणि आज बी चांगला फवाऱ्यामध्ये आहे. सर्जा पण शुक्रवारी किंवा रविवारी पळताना दिसेल. आम्ही प्रत्येक आता मथुरला पण मागच्या मैदानामध्ये काढलं होतं बुधवारी उसरण्याला, त्याच्यानंतर 8 दिवसाच्या गॅपने काढलं. आता सर्जाला पण रविवारी पळवलं होतं, त्याच्यानंतर 8 दिवसामध्येच म्हणजे गॅप देऊनच नियोजन असते आमचं प्रत्येक बैलाचं.
दादा, प्रेक्षकांची काय प्रतिक्रिया असते किंवा कॉल असतात असं काय काय असतं म्हणजे ते तुम्हाला या प्रेमा कसं प्रेम भेटतं तो?
भरपूर सारं प्रेक्षकांचं प्रेम भेटतंय आणि चाहत्यांचं म्हणजे भरपूर जणांचे आज पण मैदानामध्ये सर्वजण बोलत होते का आज म्हणजे मथुरने करून दाखवलं, तुम्ही करून दाखवलं, नियोजन काय असतंय आणि म्हणजे कशा प्रकारे असतंय, कारण की प्रत्येक गोष्ट आम्ही म्हणजे बघूनच करत असतो. त्याच्यामुळे भरपूर जण आज बोलत होते का खरंच आज करून दाखवलं तुम्ही.
कारण का दादा कोणाला अंदाज नसेल लागला अशी गाडी पळाली आणि नक्कीच शेवटला निकाल घेतला. आज जी तुमच्या देखील चेहऱ्यावरती आणि सर्वांच्या देखील चेहऱ्यावरती खुशी आहे ना ती खूप वेगळी अनुभवायला वाटतं. नक्कीच असा गुलाल आपल्याला ना प्रत्येक मैदानामध्ये मथुर मिळून देईल. दादा, आता हिंदकेसरी मैदान देखील वरती पडत चालले, दादा काय म्हणजे कसं नियोजन असतं मथुरचं आता घाटावरती का मुंबईमध्ये?
आता नाही, मथुर घरीच आहे. घाटावरती जेव्हा मैदान असेल त्याच्या 1-2 दिवस आधी मैदानाला जाईल मथुर, त्याच्यानंतर लगेच घरी आणू, कारण की आम्हाला पण मथुर घाटावरती असल्यानंतर करमत नाही. आणि सर्जाला एकट्याला इथं ठेवला तर तो खात पण नाही, काहीच नाही. मथुर आणि त्याला सवय झाली, त्याच्यामुळे दोन्ही नंदी सोबतच असतात. आता ज्यावेळी घाटावरती जाऊ आम्ही त्यावेळी दोन्ही नंदी सोबतच घेऊन जाऊ आणि लगेच गाडी झाल्यानंतर घेऊन येऊ.
कधी दिसेल दादा घाटावरती? प्रेक्षकांना आतुरता असते, कधी दिसेल?
घाटावरती आता वडकीच्या मैदानामध्ये आणि पुसेगावला.
नक्कीच. आणि पहिला वेळा झाली का आपला?
पहिला आता झाला आहे, बघूया. दादांनी नियोजन केलं आहे टॉपचं आणि याच्या आधी पळालेली जोडी तुम्हाला पळताना दिसेल.
नक्कीच, कारण का प्रेक्षकांना आधीच माहीत होतं का कोणती जोडी पळत असेल एक अंदाज लावून. दादा जास्त वेळ घेणार नाही. काय म्हणणार, कारण का आजचं नियोजन झालं कसं काय, म्हणजे ते तुम्ही जी आधी पण गाडी ती त्याच मैदानात पळाली होती?
हो, उसटण्याला जी गाडी पळाली होती आणि याच्यानंतर आम्ही निर्णय घेतला होता का ही गाडी पळवायची. त्याच दिवशी उसटण्याला ज्या दिवशी शर्यत झाली त्या दिवशीच आमचं बोलणं झालं होतं. त्यांनी रविवारी सुंदरला पळवलं होतं, तेव्हा गाडी मार खाल्ली होती. बलमा आणि सुंदर पळवला, तरी पण त्यांना मी बोललो काय टेन्शन नाही, आपण उसटण्याला ही आहे ही गाडी पळवू आणि 100% गुलाल करू. आणि आज तसंच गुलाल करून दाखवलं.
कारण का दादाचा देखील एक विश्वास आहे, कारण का मथुरची गुलाल म्हणजे दादाचा एक मान सन्मान असतं आणि तो दादाने तुमच्या खांद्यावरती जबाबदारी टाकली एवढ्या विश्वासाने. काय म्हणणार दादांचा विषय?
दादांचा खूप विश्वास आहे आमच्यावरती. मी असेल, गौरव असेल, जे असेल, आमची जेवढी RP ग्रुपची टीम आहे. कारण की आम्ही कधीच कोणती गोष्ट म्हणजे मागं पुढं करत नाही. प्रत्येक गोष्ट जरी नाव द्यायचं असेल किंवा नाव फिरवायचं असेल किंवा अनेक कोणती गोष्ट करायची असेल, दादाला पहिला फोन करून विचारत असतो का दादा असं करतोय, तेव्हा ज्यावेळी दादा बोलेल त्यावेळीच आम्ही पुढचं पाऊल टाकत असतो.
आता आपण दादा बघतो ना का आपल्यासोबत जेवढे सवंगडी असतात ना, काही पैशावाले पैसे घेऊन नाहीत किंवा कशाने नसतात, फक्त हे प्रेमापोटी असतात. काय म्हणणार त्यांच्याविषयी?
हो, 100%. कारण की जेवढे आमचे म्हणजे RP ग्रुपची जेवढी पोरं आहेत, प्रत्येकजण घरातलं म्हणजे पैशावालाच आहे. काय कोण काय बैलाच्या मागे पैशासाठी नसतोय, प्रत्येक जणाचं प्रेम आहे, त्याच्या प्रेमापोटीच प्रत्येकजण येत असतोय. आणि घरातले जेवढे म्हणजे जेवढी पोरं आहेत सर्व म्हणजे व्यवस्थित कामधंदा करून मथुर सोबत असतात. आणि कोणच कधी असं काय पैशाच्या याच्याने कोणच स्वार्थपायी नसतोय. सर्व जणांचा निस्वार्थ मथुरवरती प्रेम आहे, त्याच्यामुळे सर्व सवंगडी आमच्या सोबत असतात.
आता याच्या पुढे कोणत्या मैदानात दिसेल दादा?
बघूया, आमची शर्यत एक जमलेली आहे बटरसोबत कामोठ्याच्या, ती शर्यत खेळायचं चाललंय. ती शर्यतीला बिंजोडला पळताना दिसेल किंवा वडकीच्या मैदानामध्ये दिसेल पळताना.
नक्की दादा, तरी अंदाजे किती दिवसाची गॅपने मथुरला काढता आता?
आता मागे बुधवारी पळवलं होतं, या बुधवारी पळवला, 7 दिवसाच्या गॅपने पळवला.
7 दिवसाची गॅप.
आता बघूया, जर रविवारी शर्यत करायची असेल 3-4 दिवसाच्या गॅपने पळवणार आहे.
नक्कीच दादा, शुभेच्छा असतील मथुरला पण आणि आपल्याला पण, सर्व ग्रुपला, कारण का खूप मेहनत असते या नंदीमागे. आणि जे म्हणतात का आपण टॉपमध्ये आहे, परंतु त्या टॉपच्या नंदीला मेहनत लागते, ते मेहनतीबद्दल काय सांगणार?
हा, मेहनत तर खूप आहे त्याच्या मागे, कारण की आता आमचे किल्लारखान्याचे जे मेन आहेत अरुणदादा, समाधानदादा आणि मथुरला सुद्धा आम्ही आता सध्या किल्लारखाना चालू आहे आमचा आणि अतिशय चांगला असा रिझल्ट आहे त्याचा. आणि भरपूर दिवस झाले आता मथुर आम्ही तो खाना जिथून चालू केला, मथुर असेल, सर्जा असेल किंवा बाजी असेल, अर्जुन असेल, कॉकटेल असेल, जेवढे पण सर्व नंदी आहेत तेवढे ना आम्ही किल्लारच खाणं वापरतोय. आणि आमचे मित्र अरुणदादा आणि समाधानदादा आणि आमचे कर्जतचे पंकज असतील किंवा मानेराचे यज्ञेश असेल, यांच्याकडे खाना दोघांकडे इकडे मी भेटतोय. कोणाला पाहिजे असेल तर त्यांना संपर्क करा दोघांना पण. आणि चांगला असा रिझल्ट आहे किल्लार खाण्याला. आणि मथुरला सुद्धा आता किल्लारच चालू आहे, त्याच्यामुळे त्याची फिटनेस असेल किंवा त्याची ताकद असेल आज चांगल्या प्रकारे वाढलेली आहे आणि त्या खाण्याने चांगल्या प्रकारे स्पीड लावतोय, चांगला रिझल्ट भेटतोय आम्हाला.
चांगला रिझल्ट भेटते. नक्कीच दादा, बरेचसे आपण वेळ घेतला, वेळ दिल्याबद्दल धन्यवाद दादा. जाता जाता सांगा का आपले जे इतर नंदी आहेत ते नंदींचं कसं काय नियोजन असतं, कारण का इतर नंदी दिसत नाही आपल्याला लवकर.
इतर आपले सर्व नंदी घरीच, म्हणजे जिथे जिथे आहेत तिथे तिथे व्यवस्थित आहेत आणि सर्व नंदी तिथे पलतात. पण आता आपले दोन नंदी चांगले पलतात इथे, त्याच्यामुळे दोनच नंदी ठेवायचं ठरवलंय.
नक्कीच दादा, शुभेच्छा असतील.
Thank you. अरे बाबा, पण झाला जा ना, थांबलो या खुर्ची बसून.
हे चल दे तो दे तो दे.
आयला त्याला वय कवा उरकते ते जे खाना.